अंगावरून माप घेऊन कशा पद्धतीने पेपर पॅटर्न काढायचं आहे किंवा त्या मापांची कशा पद्धतीने आपल्याला सांगड करायची आहे, गणित कसं करायचं आहे, हे आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्ट जी आहे ती लक्षात येणार आहे. स्किप केल्यानंतर आपल्याला काय होतं, आधी काय घडलेलं आहे ते आपल्याला समजत नाही, कारण आपण स्किप करत जातो. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट पण सांगायची आहे. तुम्हाला जर आमचे ऑनलाईन क्लासेस करायचे असतील तर ऑनलाईन आमचे रेकॉर्डेड क्लासेस आहे आणि लाईव्ह क्लासेस पण असतात, जे की झूम मीटिंगवरती असतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दीप्स कोचिंग नावाचा आमचा ॲप आहे, प्ले स्टोअरवरती तुम्हाला मिळून जाईल किंवा त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही चेक करू शकताय. लिंकवरती क्लिक करून तुम्हाला ॲप जे आहे ते डाउनलोड करायचे आहे आणि त्यामध्ये असे कोर्सेस आहेत जे तुमच्यासाठी खूप फायदेशीर असणार आहे. अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये आपले कोर्सेस असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारं बेनिफिट पण मिळत असतं आणि स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे शिकवल्या जातात. तर लिंक तुम्हाला दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन चेक करा आणि ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲपचं नाव आहे दीप्स कोचिंग. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरायचं नाहीये, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला तर एक लाईक नक्की करायचा आहे मैत्रिणींनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी एक सिंपल असं पेपर घेतलेला आहे आणि इथे आपलं मेजरमेंट जे काही आपण काल शिकलो होतो, काल आपण मेजरमेंट कसं घ्यायचं आहे हे आपण शिकलेलो आहोत. जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलेला नसेल तर त्याची लिंक पण मी देऊन देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही चेक करू शकताय किंवा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही चेक करू शकताय. ठीक आहे, अंगावरून माप काढायचं कसं घ्यायचं आहे, म्हणजे स्वतःचं माप आपण कसं काढायचं आहे ते मी कालच्या व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे. आता बघा, आता त्यानुसारच त्या मापानुसारच आपण इथे घेणार आहोत. हे कालच्या मापापेक्षा हे थोडंसं वेगळं माप आहे, परंतु हे अंगावरूनच घेतलेलं आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे शोल्डर आलेला आहे आपलं सात इंच, उंची आहे चौदा अधिक एक पंधरा, छाती चौतीस इंच आहे, कमरघेर तीस इंच, मागचा गळा नऊ इंचाचा घ्यायचा आहे, पुढचा गळा आहे सात इंचाचा, बाही चार इंच आणि दंडघेर आहे बारा इंच. ठीक आहे, आता इथे मी तुम्हाला पॅटर्न कशा पद्धतीने घ्यायचा आहे ते मी शिकवणार आहे. तर सगळ्यात अगोदर इथे घेणार आहोत आपण उंची. तर उंची बघूयात ह्या पेपरवरती बसते की नाही पूर्ण. पेपर माझा थोडासा छोटा आहे, बघा साडे चौदा इंच इथे उंची येते. तुम्हाला काय करायचं आहे, पंधरा इंच उंची घ्यायची आहे. ठीक आहे, आणि जेवढा उंचीचा पेपर आहे तेवढं मी इथे घेऊन घेणार आहे. आता आपल्याला इथे गणित करायचं असतं ते म्हणजे शोल्डरचं. सगळ्यात पहिले तर मी शोल्डरचं गणित दाखवते तुम्हाला. तर शोल्डर जे आहे ते आहे आपलं चौदा इंच, चौदाचे आपल्याला हाफ करायचे असतात, हाफ येतोय आपला सात इंच. ठीक आहे, यामधून आपल्याला मायनस करायचे आहे दीड इंच. दीड इंच मायनस केल्यानंतर जे काही आपलं उत्तर येणार आहे ते आपण इथे शोल्डर म्हणून ठेवणार आहोत. तर उत्तर येत आहे आपलं साडेपाच इंच. ठीक आहे, तर साडेपाच इंचाचं आपलं शोल्डर असणार आहे. हे प्रत्येकासाठी तुम्ही ही मेथड यूज करू शकताय. ठीक आहे, आता हे आपलं शोल्डरचं झालं. आता घ्यायचं आहे आपल्याला चेस्ट. तर चेस्ट आहे आपली चौतीस इंच. चौतीसचा चौथा भाग करायचा आहे. चौतीसचा चौथा भाग होतोय साडेआठ इंच. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच प्लस करायचे आहे. दीड इंच का प्लस करायचे आहे, कारण की आपल्याला मार्जिनसाठी पण जागा हवी आहे. तुम्ही इथे दीड ऐवजी दोन इंच पण घेऊ शकताय. जे नवीन शिकणारे असतील त्यांच्यासाठी दोन इंच पण ठीक आहे. ठीक आहे, तर तुम्ही दोन इंच म्हणजे आता इथं किती येणार आहे आपलं साडेदहा इंचाची आपली घडी येणार आहे चौतीस इंचासाठी. ठीक आहे, आता बघा पुढे घ्यायचं आहे आपल्याला कमर घेर. तर कमर घेरला पण सेम हीच प्रोसेस वापरायची आहे, हीच मेथड आपण वापरणार आहोत. तीसचा चौथा भाग करायचा आहे. तीसचा चौथा भाग होतोय आपला साडेसात. साडेसात मध्ये आपल्याला मिळवायचे आहेत अडीच इंच. फॉर्म्युला आपल्याला हाच यूज करायचा आहे. अडीच इंच अडीच इंच घेतल्यानंतर अडीच इंच का घेतलेत बघा सगळ्यात अगोदर तर ते बघूया. वरती मी दीड इंच घेतले, खालती पण आपल्याला दीड इंच घ्यायचे आहे. ठीक आहे, दीड दीड इंच आपले मार्जिनसाठी असणार आहेत. आणि खाली जो आहे एक इंच घेतलेला आहे ना तो खालच्या साईडला आपल्याला प्लेटसाठी वापरायचा आहे. ठीक आहे, म्हणजे अर्धा अर्धा इंचाची आपल्याला दोन्ही बाजूने प्लेट टाकायचे आहेत, म्हणून मी एक इंच खाली एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे इथे मी अडीच इंच घेतलेले आहे. ठीक आहे, व्हिडिओ एकदम व्यवस्थित काळजीपूर्वक बघायचा आहे मैत्रिणींनो, तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी समजणार आहे. तर आता चला बघूयात पॅटर्न कसं काढायचं आहे. तर सगळ्यात अगोदर तर मी आता उंची मी मोजलेली आहे. जो पेपर आहे तो थोडा अर्धा इंच कमी पडलेला आहे, परंतु तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकताय. ठीक आहे, आता इथे मी सगळ्यात वरती घेणार आहे, वेगळ्या रेषा मी आखणार नाहीये. ज्या पेपरला रेषा आहेत बघा एकदम स्ट्रेट लाईन आहे ना, ही जी पेपरची आहे एकदम स्ट्रेट लाईन आहे. ठीक आहे, तर हीच रेषा मी यूज करणार आहे, वेगळी मी रेषा आखून नाही घेणार आहे. आता इथे घेणार आहे मी शोल्डर साडेपाच इंचाचं. साडेपाच इंचाचं मी इथे शोल्डर घेतल्यानंतर बघा आता इथे मला घ्यायचा आहे मोंढा. तर चौतीस इंच छाती आहे, चौतीस इंच छातीसाठी मोंढा येणार आहे. जो काही आपला मुंढा येणार आहे तो येणार आहे सव्वा पाच इंच. आता मुंढा कसा काढायचा तर त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे अपलोड केलेला. मुंढाचा फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही जाऊन चेक करू शकताय. आता इथे मला इथे लाईन आखून घ्यायची आहे, स्ट्रेट लाईन. स्ट्रेट लाईन मी आखून घेतलेली आहे इथे. आता बघा जिथे माझा इथे मुंडा आलेला आहे ह्या बाजूला, इथेच मला घडीचं पण माप टाकायचं आहे. तर घडीचं माझं माप येणार आहे साडेआठ इंच. चौतीसची घडी आहे माझी, तर चौतीसचा चौथा भाग होतोय माझा साडेआठ आणि त्याच्या पुढे मी घेणार आहे दीड इंच एक्स्ट्रा म्हणजे मार्जिनसाठी.
आता आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आहे. लाईन आखून घेताना काय करायचं, ह्या साईडने आपल्याला लाईन नाही घ्यायची, ह्याच बाजूने आपल्याला लाईन घ्यायची आहे. तर आता इथे मी घेणार आहे स्ट्रेट लाईन, हे अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, आपल्याला खाली यायचं आहे, पेपरच्या खाली इथे कमर घेर घ्यायचे. तर कमर घेर तीस इंच आहे, तीसचा चौथा भाग आपला आलेला आहे. आपण सर्व काही मेजरमेंट इथे अगोदर तयार करून ठेवलेले आहे. ठीक आहे, तर तीसचा चौथा भाग येतोय आपला साडेसात इंच, तर इथे मी घेणार आहे साडेसात. हे साडेसात इंच आल्यानंतर पुढे घ्यायचे आहेत आपल्याला अडीच इंच. एक इंच मी एक्स्ट्रा घेतलेले आहे कारण की आपल्याला खाली प्लेट पण टाकायची आहे. आता हा पॉइंट आणि हा पॉइंट इथे कुठलंच मेजरमेंट नाही घ्यायचं आहे, आपल्याला डायरेक्टली जॉईंट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे मी डायरेक्टली इथे जॉईंट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, उतार द्यायचा आहे आपल्याला शोल्डरला. तर शोल्डरला मी इथे अर्धा इंचावरती उतार देणार आहे. शोल्डरचा उतार नेहमी ह्याच साईडने द्यायचा आहे. ठीक आहे, जिकडनं आपण गळा रुंदी घेणार आहोत तिकडनंच आपल्याला शोल्डरचा उतार द्यायचा असतो. आता इथे मी घेतलेला आहे असा शोल्डरचा उतार. त्यानंतर इथून घ्यायचा आहे हाफ इंच, इथे घ्यायचा आहे, इथे पण अर्धा इंचच घ्यायचा आहे आणि इथे पण एक तिरकस लाईन आखून घ्यायची आहे. इथे म्हणजे कुठे, मोंढ्याच्या जागेवरती, जिथे आपला इथे जी मोंढ्याची आपण रेषा का-, काढून घेतली ना त्याच्या आतमध्ये मुंड्याची दुसरी रेषा आतमध्ये आली पाहिजे. ठीक आहे, हे अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे घ्यायचं आहे एक इंच. कुठून घ्यायचं आहे, ह्या पॉइंट पासून पुढे घ्यायचं आहे. ह्या पॉइंट पासून पुढे मी एक इंच घेते. हा एक इंच घेतल्यानंतर ह्याच पॉइंट पासून पुढे घ्यायचा आहे आपल्याला पाऊण इंच. ठीक आहे, आता आतला आकार आतल्या रेषेला अशा पद्धतीने आणि बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला अशा पद्धतीने जुळवून घ्यायचा आहे. हा बघा, हा आतला रेष आकार इथे दिलेला आहे, हा बाहेरचा आकार मी इथे दिलेला आहे. ठीक आहे, हा झाला आपला मुंडा. आता आपल्याला इथे गळ्याची रुंदी घ्यायची. आता बघा, बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की गळा रुंदी किती घ्यायची आहे, शोल्डर तर आमचं उतरतं, मग गळाची गळ्याची रुंदी मी कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे. तर इथे जी गळ्याची रुंदी मी घेणार आहे सव्वा दोन इंच, चौतीस इंच छातीचं माप आहे माझं. प्रत्येकासाठी माझे चार्ट पण असतात, जर तुम्ही क्लासेस जॉईन केले तर तुम्हाला चार्ट पण मिळून जाणार आहे. क्लासेससाठी पण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला ॲप जे आहे आमचं ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तिथे तुम्हाला जो कोर्स आवडेल तो तुम्ही घेऊ शकताय. ठीक आहे, अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये आमचे कोर्सेस असतात. तर बघा, आता इथे मी घेतलेला आहे सव्वा दोन इंच. सव्वा दोन इंच मी इथे गळ्याची रुंदी घेतल्यानंतर खाली उंची घ्यायची आहे आपल्याला सात इंच.
सात इंच माझी गळ्याची उंची असणार आहे. ठीक आहे, आणि खालची जिथे जिथे पॉइंट आलेला आहे सातचं तिथे मी घेणार आहे अडीच. हे फिक्स आहे आपलं, अडीच इंच इथे फिक्स घ्यायचं आहे. जर तुम्हाला ब्रॉड हवा असेल तर तुम्ही पावणे तीन पण घेऊ शकताय, तीन पण घेऊ शकताय, पण शक्यतो पुढचा गळा जो आहे तो शक्यतो अडीच इंच ठीक आहे. ज्यांना आवड असेल ब्रॉड गळाची तर ते तीन इंच पण घेऊ शकतात. आता हे झाल्यानंतर आपल्याला करायचं आहे इथून आतमधून एक इंच घ्यायचा आहे. एक इंच घेतल्यानंतर हा जो पॉइंट आहे आपल्याला असा जॉईंट करून घ्यायचा आहे आकार देऊन. ठीक आहे, म्हणजे बघा हे आपले इथे आकार झालेले आहेत. तर पेपर पॅटर्न आपल्याला अशा पद्धतीने काढायचं असतं. एकदा का आपलं हे ह्या गोष्टी आल्या, इथपर्यंत आपल्याला आलं तर याच्यामध्ये तुम्ही कुठलं पण पॅटर्न काढू शकताय. मग तुमचं वन टक्स असो, टू टक्स असो, फोर टक्स, कटोरी, प्रिन्सेस, काहीही. फक्त हा जो चौकोन आहे, जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी ही टिप्स मला सांगायची आहे. हा जो चौकोन आहे हा तुम्हाला येणं गरजेचं आहे. ह्या चौकोनात जर का तुम्हाला सगळ्या गोष्टी आल्या तर तुम्ही इथे कोणतंही पॅटर्न काढू शकताय. ठीक आहे, तर बघा आज आपण पॅटर्न कसं काढायचं आहे, अंगावरून माप घेतल्यानंतर हे बघा अंगावरून माप घेतल्यावरती आपल्याला त्याचं कशा पद्धतीने गणित तयार करायचं आहे आणि फॉर्म्युले कोणते वापरायचे आहेत, काय करायचं आहे, हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. ठीक आहे, आणि मैत्रिणींनो तुम्हाला जर का अजून पॅटर्न शिकायचे असतील तर अठ्ठावीस ते पन्नास छातीपर्यंतचे पेपर पॅटर्नची सिरीज आहे आपली चॅनलवरती, त्याची प्लेलिस्ट पण आहे. साधारणपणे बेचाळीस चौवेचाळीस पर्यंतचे आपले मापं झालेले आहेत. पुढचे मापं आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत तुम्हाला, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकताय. अठ्ठावीस ते पन्नास छातीपर्यंतची आपली प्लेलिस्ट आहे, कटोरीचं पेपर पॅटर्न आहे, संपूर्ण स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये बाहीचं पण पॅटर्न तुम्हाला शिकवलं गेलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकताय. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्हाला जे काही आपले मापं आहेत, अंगावरून आपण काल शिकलो होतो मापं कसे घ्यायचे आहेत ते, त्यानुसार आपण हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर याच्यामध्ये शोल्डर कसं घ्यायचं आहे, मोंढा कसा घ्यायचा आहे, हे सर्व तुम्हाला तुमच्या मापानुसार तयार करायचं आहे. हे सर्व काही जे गणित आहे किंवा हा जो काही फॉर्म्युला आहे हा तुम्हाला तुमच्या मापानुसार तयार करायचा आहे. एक ब्लाऊज तुम्ही ह्या पद्धतीने शिवून बघा, ब्लाऊजला कुठेही घडी पडणार नाही, चुनी पडणार नाही आणि परफेक्ट तुमचा ब्लाऊज पण बसणार आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करायचं आहे, म्हणजे जे काही व्हिडिओ येणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्ही इतर तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करू शकतायत, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. जे कोणी नवीन शिकणारे असतील त्यांच्यासाठी आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम युजफुल ठरणार आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.